पोल्ट्री कंपनी आणि खाद्य पुरवठादार यांच्या मनमानी विरोधात रायगड जिल्ह्यातील पोल्ट्री व्यावसायिक शेतकरी आक्रमक झाले. आज अलिबाग येथील पशुसंवर्धन उपायुक्त कार्यालयात झालेल्या बैठकीत पोल्ट्री व्यावसायिक शेतकऱ्यांनी कंपनीच्या अधिकाऱ्यांना चांगलंच धारेवर धरलं. पक्ष्यांना पुरवल्या जाणाऱ्या खाद्यांच्या बॅगवर खाद्यातील अन्नघटक नमूद करणं शासनाने बंधनकारक केलंय. या निर्णयाला दोन महिने उलटून गेले तरी खाद्य पुरवठा कंपन्यांकडून ते छापले जात नाहीये. याबाबतचा जाब आजच्या बैठकीत विचारण्यात आला. तसेच पोल्ट्री कंपनी आणि शेतकरी यांच्यात जो सामंजस्य करार केला जातो, या कराराचा नमुना शासनाने ठरवून दिलाय. त्या नमुन्यात करार व्हावा यासाठी शेतकरी आग्रही होते. आजच्या बैठकीत झालेल्या चर्चेअंती पंधरा ऑक्टोबर नंतर पुरवण्यात येणाऱ्या खाद्याच्या बॅगांवर खाद्यातील अन्न घटक नमूद करण्यात यावेत. तसेच यापुढे करार करताना शासनाने घालून दिलेल्या अटी शर्ती यांचं पालन करून ठरवून दिलेल्या नमुन्यातच करार करण्यात यावा, असे निर्देश पशुसंवर्धन उपायुक्त डॉक्टर सचिन देशपांडे यांनी संबंधित कंपन्यांना दिले. आजच्या बैठकीत पोल्ट्री योद्धा संघटनेचे राज्याध्यक्ष अनिल खामकर यांनी शेतकऱ्यांची बाजू ठामपणे मांडली. बैठकीला पशुसंवर्धन विभागातील प्रमुख अधिकारी, कंपनी प्रतिनिधी तसेच पोल्ट्री व्यावसायिक शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पशुसंवर्धन विभागाने बावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी दोन शासन निर्णय निर्गमित केलेले आहेत. एक कुक्कुट खाद्याचे दर्जा मेंटेन करणं आणि जे कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग किंवा कंत्राटी पद्धतीने कुक्कुटपालन होतं त्याच्यासाठी केंद्र शासनाच्या निर्देशाप्रमाणे आपल्याला एक आदर्श करारनामा काय पद्धतीचा असावा तो शेतकरी आणि उत्पादक कंपन्या दोघांच्या म्युच्युअल अंडरस्टँडिंगने किंवा त्या दोघांच्या उपयोगाला येईल असं आहे. त्या अनुषंगानं आपण आज जिल्ह्यातल्या कुक्कुट उत्पादक शेतकरी आणि जे कंत्राटी पद्धतीने कुक्कुटपालन करतात अशा कंपन्यांचा आपण एकत्रित मिटिंग घेतली आणि यात जो कुक्कुट खाद्य जे आहे त्याच्या बॅगवर साधारण पंधरा तारखेपर्यंत पंधरा ऑक्टोबरपर्यंत आवश्यक ते अन्नघटक छापावेत त्याचे जे शासन निर्णय त्या अनुषंगाने कारवाई करण्याचे निर्देश दिलेले आहेत. आणि पुढच्या एक महिन्यात कंत्राटी पद्धतीने जे कुक्कुटपालन करतात त्याच्यासाठी जो करार काय केला जातो त्याचं प्रारूप जे शासनाने दिलेलं आहे त्या पद्धतीने करारनामे करून त्या पद्धतीने कारवाई करावी त्या पद्धतीची आपली आज चर्चा झालेली आहे.
आज महाराष्ट्रातील किंवा जिल्ह्यातील सगळ्या पोल्ट्री धारकांना वेगवेगळ्या प्रकारचे शोषण होत होता. त्या संदर्भात समन्वय समितीमध्ये माननीय विखे पाटील साहेबांच्या अध्यक्षतेखाली चांगले निर्णय घेण्यात आले. ह्या अधिवेशनामध्ये अन्न घटकांची नोंद फीडबॅकवर करण्यात यावी असा जी आर काढण्यात आला. तसेच केंद्र सरकारने जी गाईडलाईन लागू केली आहे तेही गाईडलाईन महाराष्ट्रामध्ये लागू करावी असा जी आर देखील प्रा पारित करण्यात आला आहे. हे दोन जी आर लागू करण्यासाठी आम्ही सर्व पोल्ट्री बांधव आणि पोल्ट्री योद्धाचे सगळे पदाधिकारी आज रायगड जिल्ह्याचे उपाध्यक्ष माननीय देशपांडे साहेब यांच्या समवेत आलो आणि इथं आल्यानंतर कंपनीचे प्रतिनिधी आणि प्रशासन आणि सर्व पोल्ट्री योद्धाचे पदाधिकारी यांच्यामध्ये एक मीटिंग झाली. या मीटिंगमध्ये जे जी आर पारित केले ते लवकरात लवकर लागू करून येत्या पंधरा तारखेपर्यंत त्याची अंमलबजावणी सगळ्या कंपन्यांनी करावी असं इथं ठरवण्यात आले. त्या कारण ह्या प- अंमलबजावणी करत असताना क दोन महिन्यापेक्षा जास्त कालावधी गेला, अजूनपर्यंत कोणतीही अंमलबजावणी झाली नसल्यामुळं आम्ही इथं बऱ्याच शेकडोच्या संख्येने सगळे पोल्ट्रीधारक उपायुक्त कार्यालय जमा झालेत आणि ही अंमलबजावणी लवकर होईल अशी आम्हाला आशा आहे आणि त्यांच्यावर प्रशासनाला आमचा विश्वास आहे.